हे आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे की जागा वाटपाची प्रोसेस ज्या पद्धतीनं लांबवली गेली, ते लांबली गेली, त्याची गरज नव्हती आणि ती का, कोणामुळे आणि कशी लांबली हे बहुतेक विजय वडेट्टीवार यांना माहीत असावं. माननीय शरद पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, आम्ही सगळे असू शिवसेनेचे, शेवटच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटप संपलेलं नव्हतं हे सत्य. कोणत्याही अलायन्समध्ये किंवा आघाडीमध्ये जागा वाटप इतक्या विलंबानं झालं तर एक अस्वस्थता पसरते, कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळत नाही. या उलट महायुतीमध्ये साधारण दोन महिन्यापूर्वी जागा वाटप संपलेलं होतं. बाकी त्यांच्या चर्चा वगैरे काही सुरू असतील. तर विजय वडेट्टीवार यांची जी वेदना आहे ती संपूर्ण महाविकास आघाडीची वेदना आहे. चुका झाल्या आहेत आणि त्या स्वीकारल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी चुकीचं पद्धतीनं सीट शेअरिंग झालं हे आता आम्हाला कळतंय, तेव्हाही आम्ही सांगत होतो, पण आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही, एवढंच मी सांगेन.
तुमच्या ते नाना पटोलेंनी खापर फोडले का तो?
नाही, पण राऊत, नाना पटोले आणि तुमच्यात जो वाद सुरू होता जागा वाटपाच्या वेळेस.
माझा काय सांग, नक्कीच नक्कीच वाद सुरू होता. वाद म्हणजे त्या पद्धतीचा वाद नव्हता. काँग्रेसला जास्त जागा हव्या होत्या आणि काँग्रेसला सगळ्यात कमी जागा मिळाल्या, म्हणजे जिंकून आल्या. आम्ही वीस जागा जिंकलो, पण आता त्याच्यामध्ये कशा करता वाद करायचा? जागा वाटपाला विलंब झाला हाच मुद्दा आहे. जागा वाटपाला विलंब झाला आणि त्या जागा वाटपामध्ये मिस्टर वडेट्टीवार सुद्धा होतेच की. विदर्भातल्या काही जागा वडेट्टीवार यांनी सोडल्या असत्या काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला, तर फार बरं झालं असतं. ज्या जागा ते हरलेल्या आहेत, ज्या जागा ते हरलेल्या आहेत आत्ता या क्षणी, उदाहरणार्थ चंद्रपूरची एक जागा आहे, मला मतदारसंघ आठवतो, किशोर जोरगेवार ते अपक्ष आमदार होते, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवारांच्या लढायला तयार होते, त्यांनी तसं पत्र दिलं. ती जिंकणारी जागा होती. जयंतराव पाटील किंवा जितेंद्र आव्हाड, माननीय शरद पवार साहेब, अनिल देशमुख हे वारंवार समजवत होते की किशोर जोरगेवार हे जिंकणारे उमेदवार आहेत, ते आमच्याकडनं लढतायत, ती जागा तुम्ही सोडा. पण त्या जागेवरती सतरा दिवस घोळ घातला, हे मी आत्ता सांगतो तुम्हाला. आणि ती जागा शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली नाही आणि किशोर जोरगेवार भाजपात गेले आणि जिंकून आले. अशा अनेक जागा आहेत. काही लोकांना वाटत होतं की आता फक्त आम्हीच जिंकू, आम्हाला जास्त जागा मिळायला पाहिजे, देशातलं वातावरण बदललं आहे वगैरे वगैरे वगैरे. पण आमचं असं म्हणणं होतं आपण एकत्र काळजीपूर्वक लढलं पाहिजे. समोर आव्हान मोठं आहे. लोकसभा निवडणुकीतला विजय वेगळा आहे, त्यानंतर लोकसभा निवडणुकीतला आपल्या विजयानंतर समोरचा जो सत्ताधारी पक्ष आहे तो सावध झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जागा वाटपामध्ये आमचं तुमचं न करता एकत्रित आपण जागा लढू. आणि याला सगळे जबाबदार आहेत, याला सगळेच जबाबदार आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, थेट प्रश्न आहे की विदर्भात जागा वाटपाच्या मुद्द्यावरून जो काही चर्चा लांबली,
महाराष्ट्रातल्या गोष्टी घ्या. आता आता अगदी अगदीच सांगायचं तर कोल्हापूर उत्तरची जागा आम्ही फार आग्रहानं मागत होतो, जो शिवसेनेनं सहा वेळा जिंकलेली जागा आहे, ही जागा जर आमच्याकडे आली असती तर आम्ही नक्की जिंकलो असतो. अशा अनेक जागा आहेत. काही ठिकाणी वाटत होतं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल, पुढे काँग्रेस जिंकेल, पण त्या संदर्भात सकारात्मक चर्चा काही वेळेला होऊ शकली नाही. प्रत्येकाला आपापल्या जागा हव्या होत्या आणि कोणाला तरी सर्वाधिक जागा लढून राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं होतं किंवा अजून काय असेल. आणि काँग्रेसच्या केंद्रीय समितीनं म्हणावा तसा हस्तक्षेप केला नाही जो करायला पाहिजे. महाराष्ट्रासारखं राज्य महाविकास आघाडीच्या हातून जाणं ही या राज्यासाठी दुर्घटना आहे.
राऊतसाहेब, शरद पवार यांचीही नाराजी समोर येते आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीतील समन्वय अभाव यामुळे सगळं होतंय आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही दीर्घकाळ झाले महाविकास आघाडीची बैठक झालेली नाही.
हे खरं आहे, हे खरं आहे की जसं इंडिया आघाडीच्या बाबतीमध्ये तेजस्वी यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, केजरीवाल असतील, अखिलेश यादव असतील, त्यांनी जी भूमिका मांडली आहे की लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठकच झाली नाही, ती व्हायला हवी होती. जसं महाराष्ट्रामध्ये विधानसभा विधानसभेच्या निकालानंतर तीन पक्षात अजिबात समन्वय राहिला नाही, सत्य. तो जर नाही राहिला तर भविष्यामध्ये त्याची किंमत सगळ्यांना मोजावी लागेल.
नाही, पण आता इंडिया अलायन्स ज्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहे, काँग्रेस वगैरे आता सगळे सगळेच नेते असं म्हणतात की इंडिया अलायन्स आता विसर्जित करा, कारण ती लोकसभा निवडणुकीपुरती मर्यादित आहे.
हे हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीसाठीच इंडिया अलायन्सची चर्चा किंवा स्थापना झाली. कुठेही विधानसभेला त्याचा फारसा प्रभाव पडला नाही. प्रत्येकजण आपापलंच घोडं दामटवत राहिलं, हे सत्य आहे. त्याच्यामुळे आता इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल किंवा इतर राज्यातला अलायन्स असेल, त्या संदर्भात लोकांनी वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. आणि त्याला जबाबदार कोण?
याची जबाबदारी कोणी घ्यायची? आम्ही असं म्हणतो की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे, त्यांचे शंभरावर खासदार आहेत. काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला पाहिजे सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी. आम्ही सगळे रिजनल पार्टीज आहोत, प्रादेशिक पक्ष आहोत. आमच्या आघाडीमध्ये राष्ट्रीय पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे. लोकसभेत आणि राज्यसभेत काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. शंभरावर खासदार त्यांचे दोन्ही ठिकाणी आहेत साधारण. जबाबदारी त्यांची आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची आणि टिकवण्याची.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला असं वाटतं का की आता वेळ आलेली आहे इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी विसर्जित करावी?
नाही नाही विसर्जित हा फार टोकाचा विषय झाला. याच्यात काय दुरुस्त दुरुस्ती करता येईल का या संदर्भात विचार केला.
सर, महाविकास
ज्या चुका होत्या किंवा झाल्यात त्या संदर्भात आपल्याला काही, ज्याला आपण दुरुस्तीच म्हणतो किंवा काही वेगळा विचार करू शकतो, सुधारणा करू शकतो का?